मित्रांनो नमस्कार. आज भारत आणि इंग्लंड यांच्या पहिल्या कसोटी सामन्यातला शेवटचा दिवस आहे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की भारतीय क्रिकेट संघाने इंग्लिश क्रिकेट संघाला चारशेच्या आसपास कुठंतरी आव्हान उभं करून दिलं पाहिजे आणि नेमकं त्याच पद्धतीचं किंवा त्याच्या जवळपास पोहोचणारं तीनशे एकाहत्तर धावांचं आव्हान काल भारतीय क्रिकेट संघाने इंग्लिश क्रिकेट संघाला दिलं. जवळपास कालचा दिवस भारतीय फलंदाजाने खेळून काढला, जसं मी काल आपल्याला म्हणालो होतो. आणि आज शेवटच्या दिवशी बरोबर नव्वद षट षटकांच्यामध्ये इंग्लिश खे क्रिकेट संघाला साडेतीनशे धावा काढायच्या आहेत. नव्वद षटकामध्ये साडेतीनशे धावा म्हणजे साधारणतः चार धावा प्रति षटक या सरासरीने त्यांना शेवटच्या दिवशी धावा काढायच्या आहेत. कुठल्याही कसोटी सामन्यामध्ये शेवटचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. तसा फलंदाजासाठी तो अवघड मानला जातो आणि जे वातावरण थोडंसं बदललेलं आहे, ढगाळ वातावरण इंग्लंडमध्ये झालेलं आहे, त्याच्यामध्ये ही धावसंख्या चेस करणं हे तसं इंग्लिश फलंदाजांना जिकरीचं आहे आणि त्यात परत धावा काढायच्या आहेत ह्याचा जो दबाव असतो, म्हणजे बाद न होता त्या धावा आपल्याला काढायच्या आहेत आणि विजय मिळवायचा आहे, याचा दबाव थोडासा अतिरिक्तच असतो. हे क्रिकेट खेळणाऱ्या सगळ्यांना माहिती असेल. परंतु इंग्लिश क्रिकेट संघ जो आहे त्याचे जे फलंदाज आहेत ते ज्या पद्धतीने फलंदाजी करत आहेत त्यामध्ये त्यांची आक्रमकता, जलद धावगतीने धावा काढण्याची पद्धत ही सुद्धा तेवढीच आपण लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती त्यांना या शेवटच्या धावामध्ये पूरकही ठरू शकते आणि घातकही ठरू शकते. घातक या दृष्टीने ठरू शकते की धावा काढण्याच्या नादामध्ये आपण बाद होण्याचा सुद्धा एक धोका असतो. त्याच्यामुळे इंग्लंडचे फलंदाज जितक्याही वेगवान धावगतीने धावा काढण्याचा प्रयत्न करतील तेवढ्याच जास्त संधी त्यांना बाद करण्याच्या भारतीय गोलंदाजांना उपलब्ध होतील आणि याचा कितपत फायदा भारतीय गोलंदाज घेतात याच्यावरती सगळा विषय अवलंबून आहे. आणि फक्त फायदा घेण्याचाच विषय नाही, ते भारतीय गोलंदाजांनी उपलब्ध करून दिलेल्या संधी झेल घेण्याच्या रूपाने सुद्धा भारतीय क्षेत्ररक्षकांनी आपल्या पदरात पाडून घेतल्या पाहिजेत. अर्थात भारताकडे सगळ्यात मोठा जर कोणता जमेची बाजू असेल तर ती आहे जसप्रीत बुमराह. या नावाचं हे ब्रह्मास्त्र आहे. आजकाल जागतिक क्रिकेटमध्ये बुमराला ब्रह्मास्त्र म्हटलं चाललं आहे, कारण तो त्या पद्धतीने बळी घेतोच. बुमराला अर्थात मारणं एवढं सोपं नाही, जडेजाला सुद्धा मारणं एवढं सोपं नाही, परंतु सिराज, शार्दुल ठाकूर, प्रसिद्ध कृष्णा यांना इंग्लंडचे फलंदाज मारू शकतात, परंतु बुमराह हा इंग्लंडच्या विजयामध्ये आणि भारताच्या पराभवामध्ये भिंत बनून उभा आहे, हे मी आपल्याला कालही सांगितलं होतं आणि आजही तेच लागू होतं. जर बुमराह यशस्वी झाला, जर बुमराने बळी घेतले तर भारत निश्चित जिंकेल, परंतु दुर्दैवाने जर बुमराला बळी घेण्यामध्ये अपयश आलं तर मात्र इंग्लंडच्या संघाला अतिशय चांगली संधी हा कसोटी सामना जिंकण्याची आहे. आत्ता जिथं कुठं ही स कसोटी सामना उभा आहे तो कालच्या प्रमाणेच आजही समसमान संधीवरती उभा आहे. दोन्ही संघांना समान संधी आहे.
जो संघ या संधीचा लाभ घेईल आणि आप विजयापर्यंत स्वतःला पोहोचवेल त्या संघाच्या पदरामध्ये हा विजय पडेल. इंग्लिश क्रिकेट संघाला त्यांच्या फलंदाजाला तीनशे पन्नास धावा काढायच्या आहेत आणि भारतीय गोलंदाजांना दहा बळी घेण्या घ्यायचे आहेत. आता या दोन्ही प्रयत्नामध्ये आपल्याला बघावं लागेल की कोण कितपत यशस्वी ठरतं. कालचा जर खेळ आपण पाहिला तर परत एकदा आपल्या फलंदाजांनी स्वतःची फलंदाजी सिद्ध केली. दोन शतकं आपल्या फलंदाजांनी झळकावली, के एल राहुल आणि ऋषभ पंत. आता के एल राहुलबद्दल तर असं म्हटलं जातं की देवाने त्याला एवढी गुणवत्ता दिलेली आहे की तो विराट कोहलीनंतरचा भारताचा सगळ्यात महान फलंदाज व्हायला हवा होता, परंतु दुर्दैवाने ईश्वराने दिलेल्या गुणवत्तेशी तो तेवढा न्याय करू शकले नाही हे सगळ्यांनी आपण पाहिलेलं आहे. त्याला पाहिलं की मला एकच वाटतं की class form is temporary, class is permanent आणि राहुल नाम तो याद रहेगा. खरोखर तो त्या दर्जाचा फलंदाज आहे. फक्त दुर्दैव एवढं आहे की त्या गुणवत्तेला त्या गुणवत्तेशी त्यांनी स्वतः काहीतरी कारणाने, त्याची त्याची कारणं असतील, परंतु तेवढा न्याय केला नाही जेवढा त्यांनी करायला हवा होता. परंतु काल मात्र त्यांनी आपल्या गुणवत्तेशी पूर्ण न्याय केला, अतिशय उत्तम फलंदाजी केली. नासिर हुसेन इंग्लंडचा माजी कर्णधार असं म्हणतो की के एल राहुल हा ओल्ड स्कूल बॅट्समन आहे. म्हणजे संयम असणं, कोणता चेंडू चेंडू सोडत राहणं योग्य पद्धतीने, खराब चेंडूची वाट पाहणं आणि खराब चेंडू आल्याच्या नंतर त्याच्यावरती धावा काढणं, तोपर्यंत सिंगल डबल घेत राहणं, म्हणजे ही जी जुन्या पद्धतीची कसोटी क्रिकेटमधली फलंदाजी आहे ती फलंदाजी के एल राहुल अतिशय व्यवस्थित करतो असं नासिर हुसेन याचं म्हणणं होतं. आणि नेमकं तेच कालच्या त्याच्या डावामध्ये आपल्याला दिसून आलं. अतिशय उत्कृष्ट फलंदाजीचा नमुना. मी म्हणालो होतो काल की के एल राहुलला एक मोठं शतक करावं लागेल, फक्त शंभर धावा काढून चालणार नाहीत. तर काल त्यांनी एकशे बत्तीस धावा केल्या. मला थोडंसं अजून धावा काढणं अपेक्षित होतं, परंतु आता बॅटला लागून चेंडू आत आला आणि तो बाद झाला, हे थोडंसं दुर्दैव असं म्हणावं लागेल. परंतु माझं वैयक्तिक मत आहे की आपण ह्याला दुर्दैव म्हणण्यापेक्षा एक तांत्रिक दोषसुद्धा म्हणावं लागेल. तुम्ही जेव्हा बॅकफुटला जाऊन कट करायचा प्रयत्न करता तेव्हा मागचा जो पाय असतो हा थोडासा त्या चेंडूच्या दिशेमध्ये गेला पाहिजे, त्याच्या रेषेमध्ये गेला पाहिजे, जेणेकरून ही गोष्ट होणार नाही. परंतु के एल राहुल असेल किंवा शुभमन गिल असेल, हे ज्या पद्धतीने बाद झाले ते जर आपण परत एकदा जाऊन पाहिलं तर आपल्या लक्षात येईल त्यांचा जो मागचा पाय होता तो तितक्या प्रमाणामध्ये त्या चेंडूच्या रेषेमध्ये गेला नव्हता ज्या प्रमाणामध्ये तो जाणं अपेक्षित आहे. आणि म्हणून हा इनर एज लागतो किंवा कट लागतो आणि चेंडू यष्टीकडे सरकतो. त्याच पद्धतीने काल के एल राहुल बाद झाला, परंतु त्यांनी अपेक्षित अशी फलंदाजी, संघाला उपयुक्त अशी फलंदाजी आणि तेवढ्या धावा ह्या बाद होण्यापूर्वी निश्चित केल्या. आणि ऋषभ पंतबद्दल तर काय बोलावं, कफन सर सरपे बांध के फलंदाजी करणं ज्याला म्हणतो तशी फलंदाजी तो करतच असतो, नेहमीच करतो. वीरेंद्र सेहवाग स्टाईल थोडीशी त्याची फलंदाजी आहे की फक्त मारतच राहायचं, बिनधास्त राहायचं, चिंता करायची नाही, कशाचं टेन्शन घ्यायचं नाही, कशाचीच काळजी करायची नाही. आणि तो जेवढा बिनधास्त फलंदाजी करतो तेवढा तो यशस्वी होतो, जसा की वीरेंद्र सेहवाग होत होता. हे आपण कालच्याही डावामध्ये अनुभवलं. एका यष्टीरक्षकाने दोन्ही डावामध्ये शतकं काढणं हे कमाल आहे. आणि ज्या गंभीर अपघातातनं तो वरती आला, त्याच्यानंतर पहिल्या डावात शतक करणं, त्याच्यानंतर यष्टीरक्षण करणं आणि परत दुसऱ्या डावात शतक करणं आणि आता परत त्याला यष्टीरक्षण करायचं आहे, याच्यासाठी जो स फिटनेस लागतो, जी तंदुरुस्ती लागते, त्याच्यासाठी त्याला सलाम आहे. तेवढी तंदुरुस्ती एका अपघातातनं उठलेल्या खेळाडूंनी हासिल करणं ही खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येकाने त्याला त्या तंदुरुस्ती हासिल करण्यासाठी अंतःकरणापासून सलाम केला पाहिजे, खरोखर मानलं पाहिजे. त्याला प्रचंड जिद्द लागते, शिस्त लागते, इच्छाशक्ती लागते, सगळ्याच गोष्टी लागतात आणि ते सगळंच त्यांनी आता अचीव केलेलं आहे. हे आपल्याला त्याच्या फलंदाजी आणि यष्टीरक्षणावरून दिसून येतं. कालचा डाव तर अफलातून होता. विदेशामध्ये दोन्ही डावामध्ये शतक करणारे बहुतेक दोनच खेळाडू आहेत, विराट कोहली आणि आता ऋषभ पंत. आणि ऋषभ पंतचं हे वैशिष्ट्य आहे की तो यष्टीरक्षक असून त्यांनी दोन्ही डावामध्ये शतक झळकावलं. अँडी फ्लावर नंतर बहुतेक तो पहिलाच फलंदाज आहे की त्यांनी दोन्ही डावामध्ये यष्टीरक्षक असताना शतक झळकावलेलं आहे आणि ही अतिशय मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्या या श शतक झळकावण्याच्यामुळे भारत अतिशय मजबूत परिस्थितीमध्ये पोहोचला. आणि दुसऱ्याही डावामध्ये भारतीय खालची फलंदाजी ही पहिल्याच डावाप्रमाणे कोसळली. इंग्लंडची फलंदाजी कोसळली नव्हती याचा अनुभव आपण घेतला. इंग्लंडच्या खालच्या फलंदाजांनी धावा काढल्या आणि त्याच्यामुळे इंग्लंड एक सन्मानजनक परिस्थितीमध्ये एका सन्मानजनक परिस्थितीमध्ये पोहोचला हे आपण पाहिलं. परंतु भारतीय फलंदाजी पहिल्या डावाप्रमाणेच दुसऱ्याही डावामध्ये कोसळली, हे भारतीय फलंदाजीचं दुर्दैव आहे. परंतु आता आपण इथे उभे आहोत, याच्या पुढं काय हाच प्रश्न आहे. आजचा निर्णायक दिवस आहे. आज एक तर भारत जिंकेल किंवा इंग्लंड, परंतु ही कसोटी अनिर्णित राहणार नाही हे शंभर टक्के नक्की आहे. दोघांपैकी कोणीतरी एक संघ जिंकेल. आणि परत सांगतो, दोन्ही संघाच्या विजयामध्ये जर कोणी उभं असेल तर तो जसप्रीत बुमराह. बुमराह जर यशस्वी झाला तर भारत जिंकेल आणि दुर्दैवाने जर त्याला बळी मिळवता नाही आले तर इंग्लंड जिंकेल, याच्याबद्दल आपण आपल्या मनात शंका बाळगण्याचं कारण नाही. परंतु आपण सगळे भारतीय हीच प्रार्थना करूया आणि हीच ह्याच सदिच्छा व्यक्त करूया की नक्की भारतीय संघ जिंकेल. आपले पॉझिटिव्ह एनर्जी, आपले पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स हे आपण आपल्या देशाच्या संघाच्या पाठीशी लावू. आणि जेव्हा आपण अशा प्रकारची सकारात्मक ऊर्जा एखाद्या गोष्टीच्या पाठीशी लावतो तेव्हा त्याला यशस्वी करण्यासाठी पुरी कायनात उसे मिलाने के काम में जुट जाती है, तसा ईश्वराचा सुद्धा आशीर्वाद त्याला लाभतो. तर या आपण आपली सकारात्मक ऊर्जा ही भारतीय क्रिकेट संघाच्या पाठीशी लावूया आणि तो विजयी होईल अशी कामना करूया. धन्यवाद.